दोस्ता कहा रे, कहा बसला आहे?
ए काय नाही रे, बसलोय ना आता.
अरे ह्या माझा
मोबाईल चार्जिंग नाही रे माझा.
ते ह्या मोबाईल रात्री चार्जिंग टाकला आणि तशी पडला, तशी सकाळची उठणार तेव्हा ह्या सांग आम एपराय लावून लावून घेईल.
का रे च्या नवाच मोबाईल चार्जिंगला टाकताना इन्शुरन्स काढलायस का ना?
इन्शुरन्स नाही ना काढे.
इन्शुरन्स काढाय पाहिजेत होतास रे, म्हणजे त्या रिपेअर तरी झाला असता तुझा.
ते काय राहत
त्या ई एम I वर घेतो तेवढेच ना राहत. काय माहित.
नाही ना माहित इन्शुरन्स काय राहत.
कितीचा मोबाईल घेतलास?
हे अठरा हजाराचा.
हा ना.
हो, ते ते मला नव्हतं ना माहीत, पण तो सांगत दोन दोन एक हजार वाजू लागते, म्हणजे वीस हजारापर्यंत सांगतो. पण मी ते नाही केला.
हा ना.
मग अठरा हजारात मध्ये म्हणजे मध्ये एवढं मग पैसे नाही माकड, मग मी अठरा हजारच घेत घेऊन गेलतोय, तेवढे घेतला अठरा हजाराचा.
असा रे. तर आता आहे ना, आमच्या मामाचा पोरीचा दुकान आहे हरसुलला, भारी रिपेअर करतो.
हम्म. असा
मग तिकड जाऊ.
तर पण मग असं पैसे नाही मिळाले आता सध्या.
माकड आहे ते ना, रात्री मी जिंकलोय पैसे.
कहावर
आणि ते Dream Eleven वर रमीवर रात्री जिंकलो ना. फार मोठा डाव होता पण दोन नंबर आला ना.
हा, किती तरी क्लास
मग जिंकलाय ना, तुझा मोबाईल रिपेअर होईल होडत तर जिंकलाय.
लय असा ना.
हो, चल मग आपण जायला लागेल तिकडं.
हर्सुलला जायचं आता, जायचं मग
हा, मग जाऊ ना मग.
गाडी
गाडी आहे ना माझी.
हो, चल.
तुझा मोबाईल, चल जाऊ आपण हर्षलला जाऊ ना मग.
जायचं हर्सुलला आता. आवरून बिवरून का असाच?
नाही ना, असंच जाऊ ना. चायला गाडीला उतरत खाल.
काय झाला?
काय जर
बंद का अचानक पडला? पेट्रोल टाकलास का नाही?
पेट्रोल आहे ना. ह्या
अच्छा, काय का तर हो,
पाणीचं खळाला तर
काय अचानक का बंद पडला?
झाला काय तेच कळत नाही रे.
काय दाद्या लांब जायचा होता.
अं, हे लॉकचं काय कळ नाही रे.
काय होया
तेच तर आयला घरी येऊन गाडी मागलाय माहित आहे नाही, फादरलाच माहित.
चान्स. हं.
कॉक फिरून पाहू.
पण
चालू होतं का नाही काय?
चावीचं घातला असतं हे.
चावीचा ना आहे ह्या इथं ते नाही फिरना.
हां, मोडशीकडे गाडी जमणार नाही, काय नाही येणार.
अरे त्या त्याला गंजलाय रे का काय?
ना का काय
अटकला अटकत रे चायला त्या मोडल मोडला मोडला तर वाईट फादर मारणार आहे.
हळू गड्या कर
अरे
ना.
अटकला ना.
काय बरं त्याला एक लूक बस नाही एक
चालू करून पाहतो.
पाय ना त्याला बंद नको करत तर अजून अर्धा बसता विनाकार
नाही ना बेस्ट बस बस या वाईट होऊन गेला आता नाही का.
कसं नाही गड्या माझा.
डिस्प्ले नवा टाकायचा कितीपर्यंत जाईल?
भेटेल ना, जसं येतं ते काय हजार बाराशे क्विंटल भेटून जाईल.
सगळं भेटेल.
अं, काय तुझं चार चार पाच भेटून जाईल.
मी संध्याकाळ आयला आपल्याला आता आहे ना चार वाजे जर टाइमपास करायला लागेल. तू कधी येईल हरसूल?
आताच नाही येईल.
हा ना, बरा भेटलास रे आम्हाला. याचा मोबाईल ना सुधारवायला टाकलाय.
पण पैसे देशील ना? मोबाईल सुद्धा टाकलाय पण माझ्याकडे इकडे पैसे नाही.
देतो ना.
देशील ना?
अरे रात्री जिंकलंय ना तुला सांगला ना.
ते कसा खेळत होते मलाही दावजोच तर कामावरही जाऊन पार पाड जातं.
संध्याकाळची दाखव ना तुला कसा खेळायचा तो.
आता तुझा मोबाईल दिलेस ना तसा नाही तरी.
मग तुला शिकव ना, ते तुला इन्स्टॉल करून दे. हे रे मी त्या रमीवर रे फ्रीचा लावला आता ते दोन नंबर आला ना माझा.
असा ना किती जिंकलास तरी पण मग
मग तरी ते ते तीन चार हजार आलं ना मला.
ना.
हो आता तुला सांगा काय, चल मी देतो तुला पैसे.
गरमच आहे तर.
हम्म. झाला का नाही आमचा मोबाईल रिपेअर?
मोबाईल झालाय ना तुमचा मोबाईल? देऊ का मोबाईल?
हो द्या ना.
रबर आहे ते ठेवू का काढून घ्यायचा नंतर तुम्ही?
बे चिपकलाय ना पण.
हो, चिपकलाय रबर काढूनच देतो. हा.
हो
त्यांचं दुकान आहे ना ते मावशी.
हा.
चालेल दादा, फोन कट करत हो. आठच आहे तरी. थांब, परत करून पाहतो. हॅलो.
हॅलो.
रविभाई, कुठं आहेस?
अरे पैसा देखल.
हा ना.
हा.
बरं बरं, चल आलो लगेच. काय रविभाई?
काय रे?
काय मोबाईल दादा, मोबाईल सुधरवला तर तू फार बिझी झालास ना.
अरे नाही रे, ते गावात रेंज नाही ना, त्यासाठी इकडे आलो मी.
हा ना.
म्हणून ते हे तू काय सांगस त्याच्यावर पैसे जी खातं ते डाउनलोड करायचं आहे.
अरे तेच तर, पण मग तुला मी फोन करा तर तू उचलतच नाही तर.
आता ते जरा कामात होतो, त्याच्याने उचललाय नाही.
हा ना.
हम्म.
आयलं, रेंजचा बेकार आहे का?
हो ना.
लाईट गेला का रेंजही जात आपल्या गावात.
मग काय, गावात तर काय रेंजच नाही. आठ तटं काय आहे तर मग ठेवून बसायला लागत रेंजवर.
ते तर आहेच.
ते मला दे ना पैसे जी खातं डाउनलोड करून.
दे ना मग मोबाईल. हे पाय, तुला डाउनलोड करून देतो.
हां.
पण जास्त पैसे टाकायचे नाही हो.
नाही रे, थोडं पैसे मागं नाही, तुला माहीत आहे.
नाही नाही, तुला सांगतो, नाही तर ना सवय लागल तुला.
हम्म. हां हां हां.
पण सवय लावू नको घेजोस, मला तर फार सवय लागले.
नाही ना.
घरी येऊन पैसे घेऊन पळतून तहा लावतो तुम्ही.
हां, पण मग जिकत हुवास ना.
मग जिखतो ना आपण, मग हारात ये ना तेवढाच.
हां, ते आहे बुवा.
पण तुला पहिले पहिले लागतील पैसे, पण नंतर ना हारात आहे पैसे.
असा ना. कितीक लागतील तरी?
तरी पहिले काय रे, एक रुपयाच लागतो.
असा ना.
पहिले लावतो ना आपण, तिला एक रुपयाच लागतो.
हां. मग का.
थांबतो हो, धर धर मोबाईल. माझ्यावरून मग रेफर करतो तुला, म्हणजे मला पैसे भेटतील आणि तुलाही भेटतील पैसे.
हां हां. असा ना. हां हां हां. असा काहीतरी कर, म्हणजे तुलाही भेटतील मलाही भेटते असा.
पण पहिले मॅचला लावायच लागत आहे हो पैसे.
लावच लागत.
मग
लावू ना मग काय पहिले.
पण तुला मी आता ना लिंक टाकतो हं.
हम्म.
व्हॉट्सअपला टाकतो तुला लिंक.
टाक ना.
थांब, तुला मी हॉटस्पॉट देतो.
हो दे.
घे माझा हॉटस्पॉट. पासवर्ड आणि देतो टाकून तुला. मी याच याच मोठोच आहो. पासवर्ड देतो टाकून. पासवर्ड टाकणार रे.
धर ना, किचकुट आहे ना फार ना.
मोबाईलला पाहिली का लगेच येतात ना.
अंधारात बसाय भेवज ना.
जर तर व्हॉट्सअपला पाय तुझे टाकलाय.
तरी पाऊस पडला म्हणून ही डासा दाबली पाण्याने, ना तर डासा वाईट डासा होती.
हम्म. पिवळी बेडका पाहिलीस ना कशी आर अर्धे ते
हम्म, मग काय.
आपले इकडेच का ना म्हण पहिली मॅच एक रुपयालाच राहते.
हम्म.
होया होया होया
कोणचा रे भ्या
होया निळा बटन पाय.
हे.
हं फोटो लावला ना होसा का टच नाही होय का काय डिस्प्ले बेस नाही का काय टाकून दिला?
हं. हां. काय जण तुलाच ना माहिती आहे, मला बी जमय नाही जमवून देत असता ते.
पण मग आता चालत व्हा ना तो तर सांगत चांगलाच टाकलाय मी ही.
हं. हां हां.
मग का तुम्ही दाबलाच नाही बेस बेस तर
हां.
चालत रे.
हं, हं.
चांगला आहे ना तो, भारी सुधरवत तो.
हां हां.
हे बा असा मग गार्डन हा पिकअप टीम करायचा आधीच रहत्यात निवडेल.
असा ना. हां हां.
मग असा नेक्स्ट करायचा आणि कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टन बनवायचा आणि सेव.
हां.
हे आधीच तयार करून ठेवतत.
असा ना.
हं मग आठ एक रुपया लावला का ॲड होऊन जाते.
हां हां.
ए पण तू खल पैसा आहेत का?
पैसे नाही ना एवढं फोनमध्ये.
हा ना आयलं मग तर ते ते टाकायला लागते ना.
हं. तरी किती म्हणजे मला मग असं एखाद्या घेऊन पळाय किंवा मग एखाद्या घरावर बिरावर सोडवाय जाईल असा.
आयलं मला तर आता आता तुला कसा करे
हं. नाही तर मग लोकांना येते मला सांगत आहे आमच्या शिका उद्या कामाला आहे, शिका बुवा घरावर काय माल बिल कालवा आहे, तर मग मला जायला उद्या असा.
तर तुला तर मग तसाच पण हां तुला जमल ना मग.
जमल ना, पण मग ते पैसे आणले का मग काय करू दिलं तर?
मग ते पोस्टात जाऊन टाकायला लागते ना.
असा ना.
मग ते खात्यावर येते ना, मग ते ॲपमधून काढून मग ते ट्रान्सफर करायला लागतील
हां हां हां. का असा. उद्या दिवस येतोच ना शिकवायला जरा कसं सांगते.
तुला. पण तू उद्या कामाला जाशील त्या कसं सांग मग.
मग नाही पैसे घेऊन आलो टाकलं का मग?
पण उद्या आहे ना तू कोणाच्या तरी जाय घरावर कामाला.
हां. नाही जाईन ना, हो ना.
मला मला बिलावर राहायचा बस.
हां हां.
तुला तर काय सगळं काम येतं बिगारी का नाही, मग त्याच्यामुळे काय टेन्शनच नाही आहे.
जमत ना मग. तर मग तसा मी उद्या जातो. देवरामने याला तर सांगाय कामाला, तर मग उद्या देवरामच्या घरावर जातो कामाला. मग काम बिम केलं का त्याकडून संध्याकाळ लगेच पैसे घेऊन जातो पोस्टात टाकायला.
पोस्टात हां पोस्टात टाक मस्तपैकी.
हां.
मग आपण पाहू पुढचा काय आहे काय नाही तुला दाखवूनच मग मी.
तेच ना. हां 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 हां.
हां इन्स्टॉल करून ठेवला आहे मी. इन्स्टॉल करजोस हो पण म्हणजे इन्स्टॉल तर करेला केला आहेच बा, पण मग पैसे नको तो टाकजोस नाही तर ना तू टाकशील पैसे.
हां तेच ना. हो करण ना, हो ना. हं. नाही ना, मी पोस्टात नको टाकू का कुठं याच्यात याच्यात नाही मला टाकता यायचं.
नाही नाही हेच ना.
तू खल मी तिकडं नाही टाकलं ना का मग तू देजोस ना नाही येळचे.
हां हां
हां. मग तू देजोस ना मला परत हे करून मग लावून देजोस कशी मॅच ती.
हो हे पाय ना जायला लागलं घरी बरं काही पुचकुटा फार आली ही मोबाईल ना रे.
मग हो ना, जायला लागेल हो. हो ना. मग आता उद्याच्या उद्याच पाहू.
हो चाल मग.
हो भेटू उद्या मग. हो.
मी आता जाऊच ना आता मस्तपैकी.
हं.
मग जेवण बिवून घेऊन सांग. हो. खाल्ले.